जागतिक मराठी रंगभूमी दिनानिमित्त अहिल्यानगरात उत्साहात कार्यक्रम. जागतिक मराठी रंगभूमी दिनानिमित्त माऊली सभागृहात रंगतदार आणि भावनिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला नाट्य, नृत्य आणि संगीत क्षेत्रातील अनेक मान्यवर कलाकारांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माऊली सभागृहाचे रावसाहेब घोडके आणि तनपुरे साहेब उपस्थित होते. तसेच नाट्य परिषद अहिल्यानगर शाखेचे सतीश लोटके, अमोल खोले, नाना मोरे, नाट्य परिषद उपनगर शाखेचे प्रसाद बेडेकर, चैत्राली जावळे, जालिंदर शिंदे, PD Kulkarni, Shirish Joshi, Abhay Gole, Prashant Jathar, Sudarshan Kulkarni हे मान्यवर उपस्थित होते. बालरंगभूमी परिषदेचे प्रसाद भांगे, अनंत जोशी, डॉक्टर प्रकाश कांकरिया, वर्षा पंडित, मोहिनीराज गटणे यांच्यासह विविध कलाविश्वातील नामवंत कलाकार आणि रसिक प्रेक्षकांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात रंगभूमीवरील कलाकारांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. नवोदित कलाकारांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने विविध सादरीकरणे, नृत्यनाटिका आणि भावगीतांच्या माध्यमातून रंगभूमीचा सुवर्णप्रवास सादर करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन माऊली सभागृह तसेच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर व उपनगर शाखेच्या वतीने करण्यात आले असून उपस्थित मान्यवरांनी मराठी रंगभूमीच्या परंपरेचे आणि संस्काराचे जतन करण्याचे आवाहन केले.